एक महिला बिबट्यावर भारी पडली. एक महिला एकटी घरात असताना अचानक तिच्या घरात बिबट्या शिरला. तो तिच्यावर हल्ला करणारच. तेवढ्यात तिने केलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशातून या महिलेचं कौतुक होत आहे. सांगली जिल्ह्यात घडलेली ही घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली. एक साधी महिला जी घरात एकटीच होती, त्यावेळेस तिच्या घरात अचानक एक बिबट्या शिरला जो तिच्यावर हल्ला करणारच, पण ती घाबरली नाही. तिने असं डोक लावलं की ज्यामुळे बिबट्या गार झाला. तिने केली अशी चमत्कारिक गोष्ट की ज्यामुळे वन विभागाकडून या महिलेच कौतुक झालं. महिलेला पुरस्कार मिळाला. महिलेला 25 लाख रुपये बक्षीस द्या अशी मागणी होत आहे. संपूर्ण महिला वर्गातून या महिलेच प्रचंड कौतुक झालं आहे. एक महिला जी प्रचंड मोठ्या बिबट्यावर कशी भारी पडली. बिबट्या हा असा प्राणी जो एका पंजामध्ये 500 किलो वजनाच्या जनावराची शिकार करतो, जो 10 माणसांना ऐकत नाही. ज्याला पकडायच असेल तर बेशुद्ध करावून पकडावं लागतं. ज्याला गार केले एका महिलेने, ही महिलाहीने असं काय डोक चालवलं की ज्यामुळे बिबट्या देखील गार झाला, ज्यामुळे तीच संपूर्ण देशातून कौतुक होत आहे. या महिलेची आणि त्या बिबट्याची जी झुंज आहे ती शेजारच्यांनी पाहिली. त्यांची मुलाखत घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं धक्कादायक सत्य. त्या महिलेच्या मुलाखतीत देखील तिने उघड केल्या काही धक्कादायक गोष्टी. वन विभाग काय म्हणाला, पोलीस याच्याबद्दल काय म्हणाली, या महिलेने नेमकं असं काय केलं की ज्यामुळे आज बिबट्या देखील तिच्यासमोर हतबल झाला. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील माळेवाडी नावातील एका गावात एक अविश्वसनीय घटना घडली, ज्यामध्ये एका महिलेने बिबट्यावर विजय मिळवला. तिने आज सकाळी डोक चालवलं, ज्यामुळे तिचा तर जीव वाचला, पण तिच्या प्रसंग अवधानामुळे गावातील हजारो लोकांचा जीव वाचला. एक साधारण महिला जिचं नाव अश्विनी गोसावी, जी सांगली जिल्ह्यातील माळेवाडी गावात राहत होती, जी मुळातच गरीब स्वभावाची होती. तिचे पती बाहेर कामाला जायचे, सासू सासरे तिच्या घरी नसायचे. तीही मोलमजुरी करून तिच्या गावात नेहमी बिबट्याचा वावर असायचा. बिबटे तिच्या गावात नेहमी यायचे. गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या गावात बिबट्यांचा वावर वाढला होता, पण ती घाबरली नाही. तिच्या घरात जेव्हा बिबट्या आला तेव्हा तिने त्याचा असा प्रतिकार केला की ज्यामुळे संपूर्ण देशातून तीच कौतुक होत. ही घटना घडण्याआधी 2 महिन्यापूर्वी त्या गावात तशीच एक घटना घडली होती, ज्यामुळे या महिलेलाही टेक्निक ही आयडिया सुचली होती. तिने बिबट्याला गार केलं. त्याची कल्पना, त्याची आयडिया तिला 2 महिन्यापूर्वी घडलेल्या एका घटनेतून आली होती. 2 महिन्यापूर्वी या महिलेसोबत एक अशी घटना घडली होती, ज्यामुळेच ही महिला या बिबट्याला गार करू शकली होती. महिला गरीब होती, जास्त शाळेत गेलेली नव्हती, पण ती हुशार होती. त्या गावात नेहमी बिबटे फिरायचे. लोक शेतात कामाला जाण्यासाठी घाबरायचे. लोक एखादं काम सोडून घरी निघून यायचे. अंधार पडण्याच्या आत लोक कायम त्या गावामध्ये घरी निघून यायचे. 2 महिन्यापूर्वी एक अशी घटना घडली होती, ज्यामुळे या महिलेला याची आयडिया आली होती. या गावात कुत्रे होते, पण कुत्रे देखील गायब होऊन गेले होते. गेल्या 6 महिन्यापासून संपूर्ण गावात दहशत पसरली होती. 2 महिन्यापूर्वी इतकी प्रचंड परिस्थिती झाली होती. या महिलेबरोबर एक अशीच घटना घडली होती. जेव्हा तिचे पती तालुक्यात कामाला जायचे सायकलवरून, त्या ठिकाणी ते रात्री परत येत असायचे.
सायकलवरून 2 महिन्यापूर्वी त्यांच्यासोबत एक घटना घडली होती आणि ज्यामुळेच या महिलेने ही कौतुकास्पद कामगिरी केली होती. सायकलवरून तिचे पती 2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी हायवेवरून निघाले होते. तालुक्याच्या ठिकाणून त्यांना यायला उशीर झाला होता, त्यांनाही माहीत होतं. 6 महिन्यापासून त्यांच्या परिसरात बिबट्याची दहशत वाढली होती. ते जिथून जायचे, जिथून गावात एंट्री करायचे, तिथे एक मोठं शेत होतं आणि त्या शेतामध्ये ऊस लावलेला होता आणि या ऊसामध्ये तिथल्या शेतकऱ्यांनी बिबट्यांची पिल पाहिली होती, बिबट्यांच्या माद्या पाहिल्या होत्या, बिबट्यांचं मोठं कुटुंब पाहिलं होतं. साधारणपणे 25 ते 30 बिबट्यांचं एक मोठं कुटुंब त्याच ऊसामध्ये वास्तव्य करत होतं आणि हेच ऊसाचं शेत या महिलेच्या घरापासून अगदी जवळ होतं. 2 महिन्यापूर्वी तिचे पती उशीर झाल्यामुळे सायकलवरून त्या ठिकाणी येत होते. ते त्या त्या ठिकाणी तिथे आले, त्या ऊसाच्या शेताजवळ आले. त्यांनाही प्रचंड भीती वाटत होती, त्यांनाही भीती वाटत होती. त्यांच्या पत्नीचा त्यांना फोन आला. ते म्हणाले, मी आता या ऊसाच्या शेताजवळ आहे. त्या महिलेला खूप भीती वाटत होती. त्या महिलेला वाटलं जर आपल्या पतीवर बिबट्याने हल्ला केला तर आपलं काय होईल. पण त्या पत्नीला माहिती नव्हतं, त्या महिलेला माहिती नव्हतं की 2 महिन्यानंतर ती अशी गोष्ट करणार होती की ज्याची कल्पनाच कोणाला नव्हती. संपूर्ण देशातून कौतुक होणार होतं. 2 महिन्यापूर्वी जेव्हा तिच्या पतीला उशीर झाला होता त्यावेळेस ते त्या शेताजवळून त्या ठिकाणी जात होते. त्यावेळेस त्यांनाही प्रचंड भीती वाटत होती. जोराजोरात ते सायकल चालवत होते, पण सायकल चालवता चालवता त्या सायकलची चैन पडली. ती चैन पडल्यामुळे आता कितीही पॅडल मारला तरी सायकल पुढे जात नव्हती. अखेर तो पती सायकलून उतरला, हातात सायकल धरून चालू लागला, कारण की चैन टाकण्यासाठी कुठल्याही प्रकारची लाईट नव्हती. आता त्यांना प्रचंड भीती वाटू लागली होती, कारण की सायकल जर चालू नाही, सायकल जर वेगाने त्यांना निघून जाता आलं असतं, पण आता शेताच्या समोरून जात असताना सायकल हातात धरून ते चालू लागले होते. त्यांचा फोनही डिस्चार्ज झाला होता. इकडे पत्नी त्यांची घाबरत होती, पण त्या पत्नीला माहिती नव्हतं, त्या महिलेला माहिती नव्हतं की पुढील 2 महिन्यानंतर ती असं काहीतरी करणार होती की संपूर्ण देशात तीच कौतुक होणार होतं. त्या ठिकाणी तिचे पती ज्यावेळेस तिथून जात होते 2 महिन्यापूर्वी, त्यावेळेस जवळपास त्यांचा जीव गेला असता अशी घटना घडली होती. आणि याच घटनेतून ती महिला शिकली होती. ते त्या ठिकाणी उसाच्या शेतात जवळून चालली होती. ते चालत असताना त्यांना गुरगुरण्याचा आवाज आला. त्या थोडे पुढे गेले, परत जोरात गुरगुरण्याचा आवाज आला. त्यानंतर प्रचंड एखाद जनावर पळत येण्याचा आवाज आला आणि पाहतो तर काय, एक प्रचंड मोठा बिबट्या. त्यांनी जवळपास त्यांच्या अंगावर उडी मारलीच होती, पण त्यांनी सायकल तिथेच टाकून ते जोरात त्या ठिकाणी पळाले. पळाले. पळत असताना तो बिबट्या देखील त्यांच्या पाठीमागे पळत होता. 1 किलोमीटर त्यांचा पाठ शिवणीचा खेळ सुरू होता. गावात येताच त्यांनी एक पडकं घर पाहिलं आणि त्या घरामध्ये अक्षरशः दार उघडून उडी मारली आणि दार लावलं. तो बिबट्या त्या दाराच्या बाहेरच उभा होता. अगदी सकाळपर्यंत तो बिबट्या त्या ठिकाणी उभा होता. सकाळ झाली. इकडे त्यांच्या पत्नीला खूप चिंता वाटू लागली होती. ही घटना 2 महिन्यापूर्वीची होती. त्यांचा पतीचा जीवन मरणाचा प्रश्न होता. पत्नीला इकडे भीती वाटत होती, पण तिला माहिती नव्हतं 2 महिन्यांनी ती असंच काहीतरी करणार होती. याच्यामुळे संपूर्ण गावाला एक त्या ठिकाणी मोठा कौतुकाची बाब त्या ठिकाणी निर्माण होती.
तो पती तिथेच बसून राहिला. सकाळी बिबट्या निघून गेला आणि मग तो बायकोला त्याने सगळं सांगितलं. रात्री काय झालं होतं. बायकोला खूप भीती वाटली होती. बायको म्हणाली, तुम्ही काम सोडून द्या, घरी शेती करू, उदरनिर्वाह करू. पण मग नंतर त्यांचा त्या ठिकाणी असा चर्चा झाली. ती म्हणाली, आता तुम्ही जर तुम्हाला उशीर झाला तर तुम्ही तिथे झोपत जा, तुम्ही घरी नका येत जाऊ, असा त्यांचा त्या ठिकाणी आणि त्यावेळेस ठराव झाला होता. पण तिला माहिती नव्हतं 2 महिन्यानंतर तिचे पती तिथेच झोपलेले असताना तिच्या घरात बिबट्या शिरणार होता आणि तिच्यासोबत ही भयंकर घटना घडणार होती. पतीबरोबर झालेला बिबट्याचा सामना ती आता विसरली नव्हती. 2 महिने या घटनेला होऊन गेले होते आणि अखेर तो दिवस उजाडला होता की ज्या दिवशी तिच्यासोबत ही घटना घडणार होती. ती आता घाबरून राहू लागली. रात्री ती दरवाजे व्यवस्थित बंद करायची, कुठलाही दरवाजा खिडकी ती उघडी ठेवायची नाही. जवळपास या घटनेला 2 दिवसाचा कालावधी गेला आणि अखेर तो दिवस उजाडला. त्या दिवशी आता तिच्यासोबत ते घडणार होतं. पण त्याच्या आदल्या दिवशी तिचा पती नेहमीप्रमाणे लेट झाल्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी झोपलेला होता. त्यामुळे तिने रात्री दरवाजे सगळे बंद करून घेतले होते. सकाळी ती लवकर उठली. आता तो दिवस उजाडला. सकाळी ती लवकर लवकर उठली, चुलीवर पाणी तापायला लावलं. पाणी तापल्यानंतर आंघोळ केली. पण तिला माहिती नव्हते येणाऱ्या 2 तासात तिच्यासोबत एक भयंकर घटना घडणार होती, ज्याची नोंद पूर्ण इतिहासामध्ये होणार होती. संपूर्ण देशातून कौतुक होणार होतं. ती सकाळी लवकर उठली, तिने आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर तिने चहा घेतला. चहा घेतल्यानंतर तिने जेवणाची तयारी सुरू केली. जेवणासाठी ती आज स्पेशल बनवणार होती, कारण की तिचे पती आज दुपारी लवकरच घरी येणार होते. नोकरीच्या ठिकाणी त्यांनी काल ओव्हरटाईम केला होता, त्यामुळे त्यांना आज दुपारी लवकर सुट्टी मिळणार होती. त्यामुळे ती खूप खुश होती. त्यांनी चांगल्या चपात्या केल्या, भाजी जी केली. आता तिने पतीला फोन लावले. पती म्हणाली, मला 1-1.5 तास लागेल. म्हणून ती म्हणाली, चला आता आता कपडे धुवून घेऊया. तिने लागलीच कपडे धुवायला सुरुवात केली. कपडे व्यवस्थित धुतले. आता कपडे वाळवण्यासाठी ती तिच्या घराच्या गचीवर त्या ठिकाणी गेली होती, टेरेसवर गेली होती. स्वयंपाक झालेला होता, कपडे वाळू घालत होती. तिच्या मनात एक आनंदाच वातावरण निर्माण झालं होतं. कपडे तिने एका पॉकेटमध्ये दिले, वर ती दोरी टाकलेली होती, त्या दोरीवर ते कपडे वाळू घालू लागले. पुन्हा एकदा कपडे पडले. परत एकदा ती कपडे वाळू घालायला गेली. तिला वर उभी असताना तिच्या घरात गुरगुरण्याचा आवाज आला. तिला वाटले तिचा कुत्रा असेल, तो कुत्रा घरामध्ये येऊन बसला असेल. पण ती त्या ठिकाणी जिन्याने खाली आली. खाली आल्यानंतर तिने बकेट ठेवली. त्यावेळेस तिला पुन्हा एकदा गुरगुरण्याचा आवाज आला. दोनदा गुरगुरल्याचा आवाज आल्यावर तिच्या छातीत धस झालं. तिला धडके भरू लागली. तिने पाहिलं, गेटचा दरवाजा ओपन होता. घराचा दरवाजा ओपन ठेवला होता. तिला वाटलं कोणीच येणार नाही, पण तिच्याकडून एक चूक झाली होती. तिचा दरवाजा उघडा होता. तिने ती आता घरात त्या ठिकाणी गेली, घाबरत घाबरत घरात गेली. तिने पाहिलं तिच्या घरामध्ये एक बेड होता, एक पलंग ठेवलेला होता. त्या पलंगा खालून गुरगुरण्याचा आवाज येत होता. तिला त्यावेळेसही वाटलं की तिचा कुत्रा असेल म्हणून तिने वाकून त्या पलंगाखाली पाहिलं आणि तिची ही सगळ्यात मोठी चूक होती. तिने ज्यावेळेस पाहिलं तर तिला दिसला एक मोठा बिबट्या, एक अजस्त्र बिबट्या त्या पलंगाखाली बसला होता. बिबट्याची आणि तिची नजरानजर झाली. आता तिच्या काळजामध्ये धस झालं होतं. आता तिच्या काळजामध्ये धडकी भरली. आता तिला समजलं होतं हा बिबट्या आता आपल्याला मारून टाकेल. बिबट्यालाही लक्षात आलं होतं की एक महिला, कोणतरी एक मनुष्य आपल्या जवळ आला आहे, तो मनुष्य आपल्याला मारून टाकेल. आता बिबट्याला भीतीची जाणीव झाली होती. बिबट्याने देखील सावध पवित्रा घेतला होता. तो बिबट्या अगदी विजेच्या वेगाने त्या ठिकाणी पलंगाच्या बाहेर निघून आला. पण त्या महिलेच्या लक्षात आलं होतं आता आपण उशीर करण्यात पॉइंट नाही. तिने पाहिलं दरवाजा 10 फूट लांबीवर होता. तिने डायरेक्ट उडी मारून ती दरवाजाच्या बाहेर तिने उडी मारली आणि बाहेरून दरवाजा त्या ठिकाणी लावून घेतला. त्या बिबट्याने तितक्याच वेगाने तिच्या मागोमाग उडी मारली होती, पण त्या महिलेचा वेग जास्त होता का तिचा प्रसंग अवधान जास्त होतं, म्हणून तिने त्या बिबट्याला अक्षरशः कोंडून घेतलं. बिबट्या आतमधून दरवाजाला पंजा मारू लागला होता. ती महिला डायरेक्ट पळून आली आणि तिने गेटचा दरवाजा देखील लावला. आता तो बिबट्या तिच्या घरामध्ये तिने कोंडला होता. अगदी काही क्षणातच तिने तो निर्णय घेऊन दरवाजाच्या बाहेर उडी मारण्यामुळे ती वाचली होती. तिच्या पायाला थोडंसं खरचटलं देखील होतं, पण तिचा जीव वाचला होता. कोणत्या कोणत्याही महिलेने असं त्या ठिकाणी हे केलं नसतं, इतकी डेअरिंग केली नसती, इतकं धाडस केलं नव्हतं तिने ते केलं होतं. त्यानंतर ती शेजारच्या घरी गेली. शेजारच्याला तिने सांगितलं की मी बिबट्याला माझ्या घरामध्ये कोंडून टाकलेला आहे. शेजारच्या महिलेला देखील मोठा धक्का बसला. ती म्हणाली, असं कस काय झालं, तुला तर काही लागलं नाही ना? पण ती म्हणाली, काहीच लागलं नाही. त्यांनी वन विभागाला कॉल केला, पोलिसांना कॉल केला. त्यानंतर पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी आणि काही प्राणी मित्र देखील तिथे पिंजरा घेऊन दाखल झाले आणि अखेर त्या बिबट्याची सुटका त्या ठिकाणी त्या पिंजऱ्यामध्ये करण्यात आली आणि पिंजऱ्यामधून त्याला त्या ठिकाणी जंगलात सोडण्यात आलं. संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये या महिलेच कौतुक सुरू झालं. ही एक महिला जिच्या मनामध्ये ममता असते, जिच्या अंगी ममता असते, जिच्या अंगात माया असते, पण जर तिच्यावर संकट आलं तर ती एखाद्या रणरागिणीसारखी उभी राहू शकते. असंच उदाहरण या घटनेतून आपल्याला मिळाले, ज्यामुळे संपूर्ण महिला वर्गातून एक अभिमानाची एक भावना या महिलेविषयी सुरू झालेली आहे. महिला वर्गामध्ये कौतुकाच कारण बनली आहे घटना. ही घटना सांगलीमध्ये घडली. या घटनेविषयी तुमचं मत नेमकं काय आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.